क्रांतिकारी जय भीम मित्रांनो, आज अत्यंत दुःखदायक घटना आपला विद्यार्थी सुमित खैरेबाबत घडली. 2-3 दिवसापूर्वी त्याला ताप आला आणि त्यानंतर त्याला आसनगाव येथील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्याला कावीळ डिटेक्ट झाली आणि ती योग्य वेळेमध्ये उपचार न झाल्यामुळे त्याला जीव गमवावा लागला. नवीन गायकवाडने ही जेव्हा माहिती आम्हाला दिली तर हे खूप वेदनादायक वाटलं. एक तर समाजामध्ये आपण पाहतो की विद्यार्थी हा शिकत नाही. सुमित हा गावाहून येऊन इकडे शिकत होता आणि तो मला वाटतं हॉस्टेलमध्ये राहत होता आणि असं असताना त्याला आजार झाला, त्याला ताप आला आणि तो ताप वेळेवर बरा नाही झाला. कदाचित तो दवाखान्यात उशिरा पोचला असेल. या मुलांकडे कधी पैसे असतात, कधी पैसे नसतात. कारण मी स्वतः हॉस्टेलमध्ये राहिलेलो आहे. हॉस्टेलची परिस्थिती काय असते ते मला माहिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथे बघायला आपल्याकडे कोण नसतं. मित्रमंडळी असतात, परंतु आजारपणाचं गांभीर्य माहिती नसतं. ताप आहे म्हणून आपण किंवा थोडंसं थंडी वाजली म्हणून आपण सोडून देतो, परंतु ही गोष्ट पुढे जाऊन कशा प्रकारे आपला प्राण घेऊ शकते हे आपल्याला त्यावेळी कळत नाही. आणि ज्यावेळेस आपण हॉस्पिटलमध्ये पोचतो तोपर्यंत परिस्थिती आपल्या हाताबाहेर गेलेली असते. मित्र, जो जो माझा हा व्हिडिओ बघतोय आणि ज्यांची ज्यांची मुलं बाहेर कॉलेजला आहेत किंवा हॉस्टेलला राहून ते शिकतायत, तर त्यांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तापाच्या साथी आणि अनेक पाण्यापासून पसरणारे आजार असतात आणि ते अत्यंत घातक असतात, लवकर डिटेक्ट होत नाही. त्याच्यामुळे योग्य वेळी ती काळजी घ्यायला पाहिजे. खिशामध्ये पैसे नसतील तरीसुद्धा आपल्या मित्रांकडून आणि कुणाकडून तरी घेऊन तत्पर डॉक्टरकडे जाऊन ते तपासलं पाहिजे. आणि पालकांनाही विनंती आहे की आपल्या मुलांच्या आजारपणाकडे दुर्लक्ष करू नका. सुमितसारखा विद्यार्थी आम्हाला पुन्हा गमवायचा नाही आहे. आणि समाज म्हणून येत्या काळामध्ये आम्ही विद्यार्थी सहायता निधी जो अशा विद्यार्थ्यांसाठी असेल ज्यांची परिस्थिती हालाकीची आहे, हॉस्पिटलमध्ये किंवा दवाखान्यामध्ये जाण्यासाठी औषधोपचारासाठी त्यांच्याकडे पैसा अवेलेबल नसेल तर त्यांचा प्राथमिक उपचार करण्याची जबाबदारी कशाप्रकारे आपण समाज म्हणून घेऊ याकडे आमच्या पाहण्याचा दृष्टिकोन भविष्यामध्ये असेल. बौद्ध विहार संघटना समन्वय समिती ठाणे जिल्ह्याच्या मार्फत आम्ही लवकरच एक प्लॅन घेऊन येऊ आणि त्यामार्फत आपण अशा विद्यार्थ्यांचा जीव जाण्यापासून आपण तो वाचवू शकतो. आपण पण सतर्क राहा. आपल्या आजूबाजू परिसरामध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये काळजी घ्या आणि एकमेकांना सहकार्य करा. इतकंच मी या व्हिडिओच्या मार्फत सांगेन. जय भीम, जय भारत, जय संविधान.